नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मोखाडा मध्ये जागतिक आदिवासी दिन हर्ष उल्हासात साजरा. निसर्गाचं संवर्धन व रक्षण करणारे, निसर्गाचे निगडीत आपलं संस्कृती, कला जोपासत येणाऱ्या तरुण पिढीला आपल्या रूढी परंपरेची जाणीव करून देत डीजेच्या तालावर तरुणाई फिरकली. तसेच सांस्कृतिक ढोलनाच, पारंपरिक नृत्य, वेशभूषा आणि विशेष टारपा नृत्यावर तसेच मोखाडा तालुक्यातील मान्यवर नेते सुनील भुसारा, प्रकाश निकम, अमोल पाटील हे थिरकले. नवीन तरुण पिढीला संस्कृतीची, पूर्वी परंपरेची, कलेची जतन करण्याच्या मार्गदर्शनासह हा उत्साह, हा सण, हा जागतिक दिन आनंदात, हर्ष उल्हासात साजरा केला गेला. वार्ताहर indianews28 साठी मोखाडा मुख्य प्रतिनिधी अनवर कुरेशीची रिपोर्ट.